श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीकृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. अर्जुन दिग्विजय करून हस्तिनापुरात परतला. अश्वमेध यज्ञ व्यासांच्या मार्गदर्शनानुसार संपन्न होणार होता. त्यांच्या सूचनेनुसारच यज्ञमंडप व यज्ञवेदी यांची निर्मिती झाली. बगदाल्भ्य ऋषी यज्ञातील ब्रह्मा झाले. यज्ञासाठी 20,000 ब्राह्मण वर्षभर जपानुष्ठान बसविण्यात आले होते. भीम आणि अर्जुनाला यज्ञरक्षक नेमण्यात आले. कामांच्या जबाबदाऱ्या सोपविण्यात आल्या. धर्मराजा व्रतस्थ राहून मृगजीन पांघरून यज्ञ करण्यास बसला. व्यासांनी वसिष्ठ अरुंधती, अत्री अनुसया, श्रीकृष्ण रुक्मिणी, प्रद्युम्न रती आदी 64 दाम्पत्याकडून स्वर्ण कलश भरून उदक आणविले. त्या उदकाने श्यामकर्णास स्नान घातले. मग त्याला यज्ञस्तंभात बांधले. ऋषींनी वेदमंत्रांचा घोष केला. धौम्यांनी त्याचे कान पिळले, तेव्हा त्यातून दुधाच्या धारी निघाल्या. भीमाने दिव्य शस्त्राने अश्वाचे शिर उडवलं, तेव्हा वाघांचा मोठा गजर झाला. श्यामकर्णाचे उंच उडालेले मस्तक सूर्यबिंबात प्रविष्ट झाले. त्याच्या अंगातून निघालेली दिव्य ज्योत कृष्णाच्या मुखात प्रवेशली. मग शरीर नाहीसे होऊन तेथे अश्वाच्या आकाराची कापुराची रास दिसू लागली. व्यासांनी इंद्रादी देवांसाठी यज्ञात आहुती टाकल्या. दिक्पालांना त्याचे हवीर भाग देण्यात आले. या विधीने देव तृप्त झाले. यज्ञ समाप्त झाल्यावर सर्वांनी अश्वभृत स्नान केले.
सोमपान करून होमद्रव्य घेतले. सर्व राजांनी धर्मासह द्रौपदीचे पूजन केले. मग धर्मराजाने व्यासांना पृथ्वीचे दान दिले, ब्राह्मणांना दक्षिणा दिल्या. राजांची पूजा करून त्याच्या योग्यतेप्रमाणे सन्मान केला. श्रीकृष्णांची स्त्रियांसहित पूजा केली. यज्ञाचे फळ कृष्णाला अर्पण केले. सर्वांना संपूर्ण पक्वान्नाची भोजने दिली. त्यानंतर यज्ञासाठी आलेली सर्व मंडळी धर्माला आशीर्वाद देऊन समाधानाने आपापल्या स्थानी परतली. या यज्ञामुळे धर्माच्या मनाला थोडी शांती मिळाली. पण एवढे मोठे यज्ञकार्य आपल्या हातून सिद्धीस गेले याचा त्याला सूक्ष्म अभिमान वाटू लागला. इतक्यात यज्ञमंडपात एक मुंगूस आला. त्याचे अर्धे अंग सोनेरी होते. तो यज्ञ भस्माच्या राशीत थोडा वेळ लोळला. मग धर्मापाशी येऊन म्हणाला, राजा, माझे शरीर पूर्वी एके ठिकाणी अर्धे सोनेरी झाले, ते संपूर्ण सोनेरी होईल या आशेने मी येथे आलो. यज्ञ भस्मात लोळलो पण उपयोग झाला नाही. यावरून तुझा यज्ञ यथासांग झाला नाही असे मला वाटते, असं मुंगूस म्हणाला धर्मराजाला. मग त्याचे बोलणे ऐकून धर्म विचारात पडला. त्याला महर्षी व श्रीकृष्ण स्वतः येत असताना नेऊन राहिलेच कसे? तो मुंगुसाला म्हणाला, तुझे अर्धे अंग स्वर्णमय कसे झाले? मग मुंगूस सांगू लागला, म्हणाला, एका गावात मृद्वल नावाचा ब्राह्मण आपली पत्नी, पुत्र व सून यांच्यासह राहत असे. त्या प्रांतात एकदा भीषण दुष्काळ पडला. त्यात अनेकांना मृत्यू आला. अनेकांनी स्थलांतर केले. या कुटुंबाने झाडपाल्यावर कशीबशी गुजराण केली. 6 महिन्यांनी कोणीतरी 3 मुठी धान्य दिले. भूक आणि हाल अपेष्टा ते कुटुंब अक्षरशः अस्थिपंजर झाले होते.
त्या चौघांवर मरणकळा आली होती. ब्राह्मणाच्या पत्नीने ते धान्य शिजवले. ब्राह्मणाने अग्नीचा भाग त्याला दिला. त्यातून ब्रह्मयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, देवयज्ञ व भूतयज्ञ केले. मग ते कुटुंब जेवायला बसले. तेवढ्यात एक संन्याशी ब्राह्मण अतिथी म्हणून त्यांच्या दारी आला. मृद्वलाने त्याची पूजा करून त्याला आपला भाग त्याला खाऊ घातला. तो अतिथी खूपच भुकेलेला होता. तेवढ्या अन्नानं त्याची भूक शमली नाही. तेव्हा अन्य तिघांनी आपापले वाटे त्याला खाऊ घातले. अतिथीचे समाधान झाले, पण ब्राह्मण कुटुंब उपाशीच राहिले. स्वतः संकटात असूनही त्या चौघांच्या ठाई असलेली त्यागवृत्ती व धर्मपारायणता पाहून तो संन्याशी ब्राह्मण परमसंतुष्ट झाला. तो यमधर्म होता. त्याने निजरूपात प्रगट होऊन त्या सर्वांना दर्शन दिले व मृद्वलाला उद्देशून म्हणाला, तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील. तुझ्या दर्शनाने ब्रह्मा, विष्णू व महेश यांना आनंद होईल. तुला सर्व यज्ञांचे व तपश्चर्याचे फळ मिळेल. तेव्हा देवांनी त्या कुटुंबावर पुष्पवृष्टी केली. अन्नदान केल्याने ते ब्राह्मण कुटुंब वैकुंठास गेले. हे राजा, मी त्या ब्राह्मणाच्या घरातील यज्ञकुंडात भक्तिभावाने लोळलो तर माझे अर्धे अंग सोनेरी झाले. पण येथे लोळून काहीच उपयोग झाला नाही. मुंगूस निघून गेला. तेव्हा धर्माचा अहंकार नष्ट झाला. त्याने विनम्र भावाने श्रीकृष्णाचे पाय धरले. यज्ञ समाप्तीनंतर धर्मराज राज्यकारभार पाहू लागला. एके दिवशी एक व्यापारी व एक ब्राह्मण राजसभेत आला. व्यापाराने आपली जमीन ब्राह्मणाला घर बांधण्यासाठी दान दिली होती. त्या घरासाठी पाया खणताना ब्राह्मणाला एक द्रव्याचा हंडा सापडला.
तो घेऊन तो विप्र व्यापाराकडे गेला व म्हणाला, आपल्या जागेत खणताना हे धन सापडले आहे, त्याचा स्वीकार करा. व्यापाराने उत्तर दिले, ती जमीन मी तुला दान दिली आहे, त्यामुळे तीच सापडलेले द्रव्यही तुमचेच आहे. पण ब्राह्मणाने धन स्वीकारण्यास स्पष्टपणे नकार दिला. व्यापारीही ते घेईना, म्हणून त्यांनी धर्मराजापाशी गाऱ्हाणे आणले होते. आपले प्रजाजन किती निर्लोभी आहेत हे जाणून धर्माला समाधान वाटले. त्याने कृष्णाला सल्ला विचारला. कृष्णाने त्यांना पाताळात शेषाकडे नेले. तेथे महाभयंकर कलीला बांधून ठेवण्यात आले होते. कलीने धर्मराजाला सुटकेसाठी प्रार्थना केली. त्याची अवस्था पाहून धर्माला दया आली. त्याने शेषाला विनंती करून कलीला मुक्त केले. तो त्वरेने मृत्यूलोकी परतला. त्याने जाता जाता आपली किमया दाखविलीच. कलीने शेषाने धर्माला आगमनाचा हेतू विचारला. धर्माने शेषाला तो व्यापारी आणि ब्राह्मण यांच्या भांडणाचे वृत्त सांगून न्याय करण्यास सांगितले. तोच ब्राह्मण उसळून म्हणाला, कसला न्याय? या व्यापाराने भूमी मला दान दिली आहे, म्हणजे ती सापडलेले गुप्त धन माझेच आहे. यावर व्यापारी म्हणाला, मी जमीन दिलेली असली तरी ती सापडलेल्या धनावर तुझी मालकी नाही, ते माझे आहे, समजलास? ते ऐकून धर्मराजा अवाक झाला. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, हा सर्व कलीचा प्रभाव आहे बरं. आजपासून कलियुगाचा प्रारंभ झाला आहे. आता सर्वांची बुद्धी फिरेल, अन्याय अत्याचार वाढतील, अधर्म वाढेल. ते ऐकून धर्मराज घाबरला. तो म्हणाला, कृष्णा, माझ्यावर दया कर. मी राज्यावर असेपर्यंत या कलीला सोडू नकोस. तेव्हा कृष्णाज्ञेने शेषाच्या सेवकांनी कलीला धरून आणून पुन्हा बांधून टाकले. तेव्हा ब्राह्मण आणि व्यापारी आधीच्या मतावरून भांडू लागले. शेषाने ते धन याचकांना दान देण्यास सांगितले. त्यामुळे दोघांचेही समाधान झाले. यज्ञाच्या निमित्ताने कृष्ण हस्तिनापुरात वर्षभर राहिला होता. मग सर्वांचा निरोप घेऊन तो द्वारकेला परतला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.